शिंदीचा नवस खडा या जोतिबाला गेलो माणसांच्या गर्दीत वाट काढता काढता नाट्य पोचल बोहा गाभरा समोर बघतो तर काय दोन जोतिबा म्हणजे एक आपला नेहमीचाच आणि दुसरा कशी देवी सोबत घेऊन उभा होता विचारलं तर म्हणला सावित्री देवी म्हणलं बा देवा एकाच्याच नवसाचं सामान आणलंय आता दोघ असे काय म्हणून देऊ तो जोरात हसला मी म्हणलं देवा काही चूक झाली असेल तर माफी कर पण असं जोरजोरात हसू नकस तर म्हणला अरे आम्हाला नवसाची काय गरज सोबत फक्त श्रद्धा घेऊन यायची आणि मग ही कोण सावित्री मला तर काय बी उमग झालंय अरे तुझी चिंगी पास झाली ना ती याच सावित्रीमुळं काय बी काय देवा नमस्कार केला तर जो ती बाला आणि चिंगी पास झाली या सावित्री देवी मुळे आणि माझ्या चिंगीच काय तिनं बी पुस्तके गिरवलीच की अरे वय पर तवा ती साळत गेली तवा ना हा वय तर काय मग आपण ती साळत गेली ती या सावित्री देवी मुळ बर मग या ज्योतिबाने काय केलं ग अरे येड्या तुला अक्कल दिली तिला साळत पाठवायची मला परत काय उंगण झालं होत मग तुम्हाला गावातल्या पारावर घेऊन गेला आणि बोलू लागला अरे जेव्हा कोण बाई शिकायला जात नव्हती ना तेव्हा या सावित्रीनं साळा काढली लय अंगाळ बोलायची शिव्या घालायची साळ जाताना अंगावर शेण फेकायची मग सावित्री रडत नाही रडायची हसायची शेण सुकवून त्याची पावडर बनवायची कर देवा आणि मग ते आता पावडर कुठे म्हणजे त्याची काय कुदिदी झाली का काय नाही त्याची आता प्रोटीन पावडर झाली हल्ली या पोरी ऑलिम्पिक मध्ये मेडल मारतात वर्ल्ड कपचे क्रिकेटचे वर्ल्ड कप जिंकतात ना ते याच प्रोटीन पावडर मुळे अरे बापर लयच लक्षण आहे की हे सावित्री अरे हे तर कायच नाही तिची किती लुगडी वाया गेली काय सांगू तुला लोक थुकाचे शेण प्याकाचे काय काय करायचे का का पण तिनं मात्र ती, ती सगळी लुगडी जपून ठेवली वय खरं तेव्हा आणि मग काय केलं काय ते लुगड्यांचं अरे हल्ली त्या पोरी मिस इंडिया आणि मिस वर्ल्ड ना तेच कापड वापरून मला तर काय बी कळत नव्हतं काय चाललंय काय कळनच झालं होतं मी आपला देवळातलं तो भंडारा घेतला आणि हवेत उधळला जोतिबाच्या नावानं चांग भलं जोतिबाच्या नावानं चांग भलं खरा उत्कार बघितला उडालेला भंडारा खाली येताना त्याची अक्षर होत होती आणि चिंगीच्या कापडाला जाऊन चिपटत होती चिंगीची कापड जिथं जिथं फाटली होती ना ती सौी जागा आता अक्षराने भरली होती मी तो खाली पडलेला भंडारा पटपट पटपट डबीत भरला आणि चिंगीला घेऊन घरला निघालो आणि घरी जाऊन बघतो तर काय त्या डबीत भंडारा नव्हताच त्या भंडाऱ्याची आता शाई झाली होती चिंगी आता माझी त्याच शाईनं रिव्हिजन का काय ते करत असते सावित्री हो देवीच ती चमत्कार दावल्यावर राहते वय